हो, किती काळं दिसतंय बघ ना. आपल्याला जायचं आहे आपलं PARCEL आणायला, जे की आलेलं आहे आपल्या सातवणला. पावसाचं वातावरण पण आहे, सकाळपासून पाऊस पडतोय. आता थोडा उघडलेला आहे थोड्या प्रमाणात. बरं झालं त्याचा फोन आत्ता झाला आणि पाऊस देखील उघडलेला आहे.
A few moments later.
तर मित्रांनो, आपलं PARCEL जे आहे आलेलं आहे, जस्ट मी घेऊन आलेलो आहे आत्ताच. सॉरी, कारण रिसीव्ह करताना दाखवलं तुम्हाला व्हिडिओ, पण आता याची ओपनिंग करूयात. तर मित्रांनो, हा आहे आपला बॉक्स आणि हा अनबॉक्सिंग करायला आपला नाईफ. त्याच्या सहाय्याने आपण आता पद्धतशीर कापूया त्याला. हे चिकट टेप फाटल वाटते, चिकट टेप काढून घेऊया इथे. हे चिकट टेप काढून घेऊ. तसं आपलं PARCEL आपण मागवलं होता 8 नग त्याच्यामध्ये 125 ग्रॅमची एक साबण. तर मित्रांनो, याच्यामध्ये काही अशा प्रकारच्या साबणा निघतात. आपल्याला अशा कलरमधून एकदम असे हे भेटत नाही, अशा कलरमधून या व्हाईटमधून भेटतात बघा. काय अशा प्रकारचे साबण याच्यामध्ये आलेले आहे. आता याच्यामध्ये साबण पण फोडून बघू आपण कसे निघते, व्हाईट कलरची का असे साबण व्हाईट नाही निघाली, साबण तर परफेक्ट निघाली. ज्या आपण एक साबण विकत घेतो त्याच प्रमाणात म्हणजे त्याच्यासारखी साबण निघालेली, फक्त त्याच्या वरचं पॅकिंगचं जे आहे व्हाईट रॅपरनं केलेले आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. तर अशा 8 साबणं आपल्याला आपल्या आलेले आहेत. तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्कीच सांगा पॅकिंग वगैरे आणि ऑर्डर व्यवस्थित आहे का नाही आणि काय रिव्ह्यू आहे. तुम्ही जर वापरले असेल याच्या अगोदर, तुम्ही जर वापरले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, वापरण्यासाठी कशी आहे. तर अशा प्रकारचा बॉक्स आहे याचा.